आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
फोडून झालं, आता तुमचं नरड फोडा.
मेल्यानं काय म्हणालात? निघा आत्ताच्या आता निघा, नाही तर एकेकाची कंबरडं मोडून काढेल. छान छान मांडला नुसता मांडाच्या नावानं दिवसभर नुसते पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग.
गप्प बसा, नाही तर हंडा घालीन कपाळात.
<laughs> नको नको, तो तुझ्या हातीच असू दे.
काय म्हणालात?
अगं घरातलं पाणी भरायला उपयोगाला येईल नाही का? पांडुरंग. अरे अरे
अरे ए, कार्ट्यांनो, गप्प बसा, गप्प बसा. तिथं तुमचा बाप कोकलतोय, तिथं पोरं कोकलताय. ह्या कोडग्यांना मारून मारून ना माझे हात दुखावले, पण त्यांना त्याचं काही
अगं नसायचंच. ती या वज्रदेही हरिभक्ताची मुलं आहेत, त्यांना मारशील तर तुझ्याच हाती इजा होईल बघ. पांडुरंग पांड.
पुरे झालं तुमचं हरिभक्ताचं वर्णन. नवरे पडलात म्हणून ना त्या हंडा घातला असता तुमच्याच कपाळात.
तरीही आम्ही हरिभक्त हू की चू देखील करणार नाही बघ. पांडुरंग.
अहो मरो तो तुमचा पांडुरंग. अहो लोक तुम्हाला इतकी नावं ठेवतात, शिव्या घालतात, प्रसंगी मारतात सुद्धा, तरी तुम्हाला त्याची काही खंत?
कशासाठी करायचे खंत? एका हाती टाळ, एका हाती चिपळ्या, एका हाती टाळ, एका हाती टाळ, एका हाती टाळ, एका हाती चिपळ्या, नाचती नाना छंदी वाजविती.
पांडुरंग पांडुरंग.
हे मात्र खरं बोलतात. एका हाती टाळ एका हाती भोपळा, भिका मागायला सारा गाव मोकळा.
अरे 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 पांडुरंग पांडुरंग, काय करणार?
पण
जमईशी रे नांदा, जमईशी रे नांदा, देव पूजा भलती संगा, देव पूजा भलती संगा, झाले नशीब की भंगा, बघा बघा हो बजरंगा, बघा बघा हो बजरंगा, गुरु मंबाजी सांगे तुम्हा, गुरु मंबाजी सांगे तुम्हा.
आले मोठे कपल्ला काढणारी अपल्ला. बाई बाई बाई, आजकाल या भोंदूंनी मेला टाळच फोडलाय.
होय बंधू नाही, हे या गावातले जगप्रसिद्ध असे मंबाजी बुवा महाराज आहेत.
कोण म्हणाला?
मी मंबाजी आणि हा हा तुंबाजी.
मग मी काय करू मेल्यानं तुमच्या दोघांची भाजी?
अगं काय ग,
भिकारड्यांना.
हो तुम्हाला भिकारड्या म्हणाली,
तुंबा.
ए चला निघता ती झोडूया केरकुली नाही का गालात?
अगं अगं दारी आलेल्याच्या अंगावर असं धावून जाणं. मुखीचा
तुक्या तुक्या तुक्या, तू माझ्या समक्ष कवन करतो? हे बघ, यापुढे जर धर्मबाह्य मार्गात
भय काय करी आमुचा कैवारी पांडुरंग.
काय म्हणालास?
तुम्हाला भीत नाही म्हणाला.
तुंबा. काय रे, तुझा कैवारी तो पांड्या झाला काय? आणि तू आता या मंबाजी प्रमाणे स्वतःचे नाव कवनात घालतोस काय? ठीक आहे ठीक आहे, तुलाही आहे ना आता चौदावे रत्न दाखवलेच पाहिजे.
तुका म्हणे सत्य कर्मा नावे साय, घातली या भय नरका जाणे.
अब
काय म्हणाला?
तुम्हाला नरकात जा म्हणाला, तुम्हाला नरकात जा म्हणाला.
मला नरकात जाऊन मुहूर्त कुठे पाहिलाय?
काय लग्न लावायचंय? अहो चमत्कार दाखवायचा आहे.
तुंबा, तू तिकडे चाल, मला दाखवतो.
नाही दाखवा आता.
तुंबा.
ओ मातोश्री या या या, तुकोबा बुवांचं मंबाजी बुवा भस्म करतायत, भस्म या.
कुठे गेला तो मेला बोके संन्यासी?
अरे बापरे, मंबाजी बुवा अदृश्य झाले, चमत्कार झाला, चमत्कार.
अरे मेला चमत्कार नाही झाला, पळाला तो. नीट बघ जरा. तुझं मर्डर केलं,
ओ माझं मड कशाला मशनात घालवता?
आधी तुझं घालवते मग त्याचं घालवते. अरे पळताय कुठे? पळालात ना म्हणून वाचलात.
अगं जरा शांत रहा, शांत रहा. रामकृष्ण हरी.
अहो तो हरी बसलाय आपल्या घरी, आता पोटाला हवी भाकरी, त्याचा विचार कोण करी?
<laughs> काय बेट भीती एवढं पोट तेच भरायची सर्व ठिकाणी. ते ध्यान सुंदर ते ध्यान ध्यान सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी करकटा भरी ठेवूनिया.
पांडुरंग
बाई बाई बाई, मला ना अगदी जीव नकोसा झालाय वाटत.
विठ्ठल पाहीन पायीच राहीन विठ्ठलाचे, पायीच राहीन विठ्ठलाचे. विठ्ठला वाचोनी आणि कते वाणी, विठ्ठला वाचोनी आणि कते वाणी, नायके कानिया बोलिया, नायके कानिया बोलिया, विठ्ठल पाहीन मस्तक वाहीन, विठ्ठल पाहीन मस्तक वाहीन, श्रीनाम घेईन विठ्ठलाचे, श्रीनाम घेईन विठ्ठलाचे. तुका म्हणे आम्ही विठ्ठलाचे दास, तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही. आ आ आ आ आम्ही तुका म्हणे आम्ही विठ्ठलाचे दास, येथे रहिवास योग्य नाही, येथे रहिवास योग्य नाही, येथे रहिवास योग्य नाही, येथे रहिवास योग्य नाही, येथे योग्य नाही, योग्य नाही. पांडुरंग
हो, इथे रहिवास योग्य नाही, मग कुठे जायचं? हो, माझं नाही तर मी जरा आपल्या मुलाबाळांचा तरी विचार करावं. आता ना तुम्ही तुमच्या पायावर डोकं आपटून जीव द्यायची वेळ आणली. मी काय सांगते ते ऐका ना.
अगं ऐकायच्या वेळेला पुष्कळ ऐकलं, आता आणखी काय ऐकायचं बाकी राहील?
बिंदास सांग.
काय बाई सांगू कसं ग सांगू, नामाची सांगड आणा, नामाची
सांग सांग सांग.
खरे खरे.
एका जनार्दनी मनी म्हणा, एका जनार्दनी मनी म्हणा, देव महात्म्य कळेना कुणा, देव महात्म्य कळेना कुणा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा.
खरे खरे.
कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कान्हा कान्हा कान्हा. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा.
रात्र फार झाली झाली, रात्र फार झाली झाली, या अवेळी या अवेळी या अवेळी या अवेळी, जाऊ नको घरला, जाऊ नको घरला माझ्या शेवंता. काय तुझी कोवळी कोवळी, काया मज लागली लागली, काय तुझी कोवळी कोवळी माया मज लागली लागली, जवानीचा फुल केला, जवानीचा फुल केला, जवानीचा फुल केला माझ्या शेवंता. लाजू नको खाशी खाशी, तू पडू नको अशी अशी, लाजू नको खाशी खाशी, तू पडू नको अशी अशी, मंबाजीचा झुला, मंबाजीचा झुला, मंबाजीचा झुला. आला शेवंता, मंबाजीचा झुला, आला शेवंता.
शेवंता बाई शेवंता, शेवंता बाई शेवंता, रीत इथं उलटी उलटी, रीत इथं उलटी उलटी, ही प्रेम रास खोटी खोटी, ही प्रेम रास खोटी खोटी. सांभाळ अब्रू आपली बाई शेवंता, सांभाळ अब्रू आपली बाई शेवंता, सांभाळ अब्रू आपली बाई शेवंता.
आमच्या यांचं बोलणं मनावर घेऊ नका.
मातोश्री उठा पाहू, भिवू नका. आम्ही तर आपलं लेकरू, आपण आमच्या मातोश्री समान आहात.
मी कसली रे बाबा तुझी मातोश्री, राजाची आई, मी गावात भीक मागून खाई.
मातोश्री निराश का होता? हा नजराणा आपल्या करताच तर आहे.
शुभा, हा नजराणा आम्हाला काय करायचा आहे? अहो, आम्ही पंढरीचे वारकरी. सोने रुपये आम्हा मृत्तिके समान, मान पान आम्हा तृण समान. आमच्या सुखाचा ठेवा एकच, पांडुरंग. आम्हाला जर सुखी झालेला पाहायचं असेल ना तर मुखात अखंड हरिनाम ठेवा आणि स्वतःला विठ्ठलाचे दास बनवा. त्यात आम्हाला सौख्य आहे.
महाराज, आपल्या कृपेने आज आमचे ज्ञानचक्षू उघडले. आम्हास आमचे खरे शत्रू दिसू लागले. षड्रिपूंच्या छातीत धक्का बसला, संसार बंधन ढिलं पडलं. मायेनं आपलं तोंड काळं केलं आणि शत्रूच्या तटातून सुटून आम्हाला श्री पांडुरंगाचं दर्शन झालं.
आहा, याला साक्षात्कार म्हणतात. जीवन शिवाला ओळखलं, बस आता तुम्ही मुक्त आहात. आता तुम्हाला कसलंच भय उरलेलं नाही.
महाराज, आपला उपदेश आम्हाला मिळाला. आता आम्हाला कसलीही आशा उरलेली नाही. स्वराज्य प्राप्ती, स्वराज्य प्राप्ती आम्हाला बंधन वाटतंय. गड कोट किल्ले तुरुंगाप्रमाणे भासतंय. ऐश्वर्य अंधार कोठडीप्रमाणे वाटतंय. या या जगामध्ये मोह कसं काही दिसत नाहीये महाराज.
शुभा,
होय, पंडितराव, हिरोजी
महाराज, महाराज,
आता आपला ऋणानुबंध संपलाय.
काय
होय, सर्वस्वाचा त्याग करून आम्ही वैराग्य पत्करणार.
महाराज?
महाराज, हिरोजी, सांभाळा ही तलवार. पंडितराव, ही घ्या वस्त्रभूषणे. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
महाराज, आणि आम्हाला कोणाच्या स्वाधीन कराल? हे वर्तमान घेऊन आम्ही मासाहेबांकडे कसं जावं आणि त्यांना काय सांगावं महाराज?
होय महाराज.
मी पण तेच म्हणते. अहो अहो हे काय केलं? स्वतःच्या संसाराची राखरांगोळी केली ती केली, राजाच्या संसाराची केली. अहो उद्या त्याची बायको माझ्याकडे आली आणि मला म्हणाली तुझ्या नवऱ्यानं माझा नवरा येडा केला, मग मी काय सांगू तिला, कसं समजावू? त्याच्या आईच्या स्वप्नांची राखरांगोळी केली. अहो कुठे कुठे फेडाले पाप.
मातोश्री, त्याची काळजी आपल्याला नसावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, आमच्याकरता कोणीही दुःख मानू नये. पंडितराव, मासाहेबांना आमचा दंडवत सांगा, झालेलं सगळं वर्तमान कळवा. हिरोजी माझा तानाजी आणि तुम्ही माझ्या ठिकाणी मासाहेबांचे व्हा.
महाराज,
स्वराज्य निर्माणाचे त्यांचे स्वप्न आता तुम्ही तडीस न्या. मनात खेद बाळगू नका.
महाराज, महाराज,
या तुम्ही. महाराज, आपल्याला अर्पण केलेल्या या नजराण्याची आता काय व्यवस्था करावी?
ते आता गोरगरिबांना वाटा.
मग त्यातलं थोडं आम्हाला बी द्या.
हा
नाही म्हणजे आम्ही पण गरीबच आहोत ना.
अग, प्रत्यक्ष राजा आपल्या समोर उभा असताना आपण गरीब कसे ग?
पांडुरंग पांडुरंग. महाराज, या मेवा मिठाईचा नैवेद्य श्री पांडुरंगाला दाखवा.
हा हा हा,
प्रसाद म्हणून तो आपण ग्रहण करा आणि मातोश्री आपल्या हातांनी तो आम्हालाही द्या.
वा वा, गोपाळकालाची सिद्धता करा. गावातल्या सर्व विठ्ठल भक्तांना बोलवा.
बोलवा बोलवा, सगळ्या विठ्ठल भक्तांना बोलवा, अरे शेण खायला बोलवा.
हा
काय
मी माझं तोंड इथून काळं करते. माझ्याच्यानं काय उघड्या डोळ्याने हिची करणी बघवायची नाही.
अरे अग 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 अग, पण जातेस कुठे? डोळे मिटून फक्त माझ्या पांडुरंगाचं स्मरण कर म्हणजे बघ, रत्नांची ताटं भरभरून घ्या घ्या म्हणतोय असं तुला दिसेल बघ.
तुम्हीच करा, तुम्हीच बघा आणि तुम्हीच घ्या.
<laughs> विठ्ठलाच्या या मायचं संत जनाबाई किती छान वर्णन करते पहा. विठू माझा लेकुर बाळा, विठू माझा, विठू माझा, विठू माझा लेकुर बाळा, संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा विठू माझा. निवृत्तीनाथ खांद्यावरी सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. विठू माझा गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, सावता बंगा कटीवरी, सावता बंगा कटीवरी, नामा करांगुली धरी. विठू माझा जनी म्हणे पहा गोपाळा, जनी म्हणे पहा गोपाळा, घडे भक्तीचा सोहळा. विठू माझा, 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 विठू माझा.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि W W dot Vishwa news Marathi dot com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.